मी बाबाराव मडावी, आकांतकार, यवतमाळ. माझ्या कवितेचं नाव आहे राहोटी. जंगलात रानावनात राहणारे कसे विस्थापित होतात, त्यांच्या व्यथा वेदना या राहोटी कवितेत पहा. कवितेचं नाव आहे राहोटी. डोंगराच्या पायथ्याशी राहोटी, डोंगराच्या पायथ्याशी आमची राहोटी, गवताच्या आणि पळसाच्या पानानं शाकारलेलं माझं घर. गवताच्या आणि पळसाच्या पानानं शाकारलेलं माझं घर, ऊन वारा झेलणारं, भूक दारिद्र्यानं पोळलेलं, त्यात राहणारे माझे कुटुंब. उगवत्या सूर्याची आणि मावळत्या अंधाराची रोजचीच संगत करणारे. उगवत्या सूर्याची आणि मावळत्या अंधाराची रोजचीच संगत करणारे, घरातल्या संसाराची मोजमाप, घरातल्या संसाराची मोजमाप म्हणजे कथलाची भांडीकुंडी, फाटक्या लोंबकळणाऱ्या गोधड्या आणि अस्ताव्यस्त इकडे तिकडे कोपऱ्यात निवांत पहुडलेले मातीच्या कष्टाने मळलेले कपडे आणि अस्ताव्यस्त इकडे तिकडे कोपऱ्यात निवांत पहुडलेले मातीच्या कष्टानं मळलेले कपडे. घरात तीन दगडाची चूल, घरात तीन दगडाची चूल आणि भोवती जमा झालेली लाकडाची राख. समोर अर्धवट जळालेलं विझून पडलेलं लाकूड, समोर अर्धवट जळालेलं विझून पडलेलं लाकूड, कधीतरी जळायची वाट पाहणार, कधीतरी जळायची वाट पाहणार. कसा असणार हो, कसा असणार हो डोंगर माथ्यावरचा आमचा संसार. इथे इथे अर्धवट उपाशी पोट, वास्तव्याला दुसरं काय असणार.
इथे उपाशी पोटी अर्धवट पोट, वास्तव्याला दुसरं काय असणार? परवा साहेबांचा कागद मिळाला. परवा साहेबाचा कागद मिळाला. जंगलात कंपनीचा कारखाना येणार म्हणे. झोपडीला हटवण्याचा दम भरला, झोपडीला हटवण्याचा दम भरला. आता झोपडी हटवाच लागन. आभाळाखालची जागा शोधी दुसरीकडे जावाच लागन. आता झोपडी हटवाच लागन, आभाळाखालची जागा शोधी दुसरीकडे जावंच लागन. आमचे संसारच मोडके, आमचे संसारच मोडके, डोक्यावर घेऊन जाणारे. संसार मांडीत आणि मोडीत आपल्याच देशात फिरणारे. संसार मांडीत आणि मोडीत आपल्याच देशात फिरणारे, आपल्याच देशात फिरणारे.